बातमी आहे अतुल बेनके यांच्या संदर्भात. अतुल बेनके हे सकाळी शरद पवारांच्या भेटीला गेले तर संध्याकाळी दादांसोबत दिसले. सकाळी काकांसोबत आणि संध्याकाळी दादांसोबत अतुल बेनके यांचं चाललंय तरी काय असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके हे सकाळी शरद पवारांच्या भेटीला गेले. या भेटीवरनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. यावर अजित पवार यांची प्रतिक्रिया सुद्धा आली. दरम्यान Pune जिल्हा नियोजनाची बैठक झाल्यानंतर ते अजित पवारांच्या अगदी शेजारी बसलेले बघायला मिळाले. त्यामुळे बेनकेंचं चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय.
विधानसभेच्या निवडणुकीला अजून 1.5-2 महिन्याचा टाइम आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात असताना काही होऊ शकतं, काही म्हणजे काही, त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का? यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढे जातोय तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं, यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात. म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे. मी फक्त 288 पैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल हे आता मी कसं काय सांगू शकतो?
नाही, असू दे ना. आज आम्ही पण अनेक आमदार माझी पण भेट घेतात. तुम्ही काय करता पत्रकार मित्रांनो, तुम्हाला बातम्या नसतात, त्याच्यावर ह्यांनी भेट घेतली त्यांनी भेट घेतली, त्याच्याबद्दल तुम्ही बेनकेंना विचारा ना की आपण का भेट घेतली. मी मागे ह्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलेलं ना, निवडणुका जवळ आल्यानंतर काहींना उभं राहायचं असतं आणि काही जागा ही आता अमक्या पक्षाला सुटणार नाही, मग आपण इथं थांबायच्या ऐवजी दुसऱ्या पक्षात जावं. कारण आज भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीची युती आहे.